उद्यापासून हर्सूल परिसरातील अतिक्रमण काढणार, अतिक्रमण नियंत्रण अधिकारी संतोष वावळे यांची माहिती. आज मंगळवार पाच ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता माध्यमांना माहिती देण्यात आली की बुधवार सहा ऑगस्ट रोजी हर्सूल टी पॉईंट ते समृद्धी लॉन्सपर्यंत अतिक्रमण काढण्यात येणार असल्याची माहिती आज मंगळवार पाच ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता महानगरपालिकेचे अतिक्रमण नियंत्रण अधिकारी संतोष वावळे यांनी सदरील माहिती दिली आहे. सदरील हर्सूल परिसरातील नागरिक अतिक्रमणाला अतिक्रमण काढण्याला विरोध करणार असल्याची माहिती हाती आली असून या अनुषंगाने मोठ्या पोलीस बंदोबस्तात उद्या या ठिकाणी हर्सूल परिसरातील अतिक्रमण काढण्यात येणार असल्याची माहिती आज रोजी देण्यात आली आहे.
आज आज या ठिकाणी आपण कारवाई संपुष्टात येईल आज संध्याकाळपर्यंत. त्यानंतर उद्या सकाळी हर्सूल टी पॉईंटपासून ते महानगरपालिकेची जी हद्द आहे समृद्धी लॉन्सपर्यंत, त्या ठिकाणी आमची कारवाई आपण उद्या सकाळी सुरू करणार आहोत.
बाकी नंतर व्ही आय पी रोड वगैरे काही?
हा, इतर शहरामध्ये इतर जे भाग ज्या ज्या ठिकाणी आपण मार्किंग केलेली आहे त्या नागरिकांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो की ज्या ज्या ठिकाणी मार्किंग केलेली आहे त्या त्या सर्व नागरिकांनी ज्या अनधिकृत व्यावसायिक स्वरूपाची बांधकामं आहे ती त्यांनी तात्काळ काढून घेण्यात यावी. आणि ज्या ठिकाणी नागरी भाग आहे त्या नागरी भागामध्ये पंधरा ऑगस्टपर्यंत वेळ दिलेला आहे. पंधरा ऑगस्टपर्यंत नागरी भागामधले निवासी जे आस्थापना आहेत त्या सर्व निवासी आस्थापना आपण काढून घेण्यासाठी महानगरपालिका प्रशासनाला आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं.
Thank you.